नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील जनुना येथे माझी माती माझा देश अंतर्गत अमृत कलश यात्रा काढण्यात आली. त्याचबरोबर पोषण आहार अभियानाअंतर्गत गरोदर स्तनदा माता यांना पोषण आहार किट व फळे वाटप करण्यात आले. पोषण आहार अभियानाअंतर्गत मात्र बापासाठी काहीतरी अन गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर अंगणवाडी मदतनीस यांना गॅस किटचे वाटप करण्यात आले. त्यानंतर वीर शहीदांना श्रद्धांजली देण्यात आली. यानंतर गावात अमृत कलश यात्रा काढण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने गावातील महिलांची दिंडी, पुरुषांची दिंडी, लेझिम पथक, ढोल ताशे पथक, छत्रपती शिवाजी महाराज व बाबासाहेब आंबेडकर यांची वेशभूषा धारण कर यांची वेशभूषा धारण करून घोड्यावर त्यांची मिरवणूक काढण्यात आली. त्याचबरोबर गावातील लोकांनी संत गाडगेबाबा, वीर जवान अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, माता जिजाबाई, भारतमाता भगतसिंग इत्यादी वेशभूषा धारण केल्या होत्या. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी सर्व महापुरुषांच्या अतिशय सुंदर अशा वेशभूषा धारण करून गावातून रथामध्ये मिरवणूक काढली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी, सरपंच जगदीश नरखेडकर, घरकुल विभाग, आरोग्य विभाग, ग्रामसेवक जयश्री काकडे, केंद्रप्रमुख कल्पना ठाकरे, नामदेव केवदे, रामप्रसाद यादव, कुसुम गाढवे, प्रवीण सुने, जिल्हा परिषद शाळेमधील मुख्याध्यापक वैद्य, अभिनव महाविद्यालय मुख्याध्यापिका ब्राह्मणे यांच्यासह गावातील महिला मंडळ व गावकरी इत्यादी उपस्थित होते. प्रमोद देशमुख, विदर्भ न्यूज, येनस.